मी किरण. तर आज मस्तपैकी आमचा मेनू खूप स्पेशल होणार आहे. आम्ही मस्तपैकी लाडू बनवणार आहोत. हे जे लाडू आहेत ते सगळ्यांसाठी छान असे पोषक आहेत, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम वगैरे आहे आणि भरपूर पौष्टिक लाडू आहेत. मस्तपैकी बघा आई आणि मी दोघीजणी छान असे लाडू बनवणार आहोत आज स्पेशली आमच्या वीरूसाठी.
तर छान अशी बघा तीळ, कारळ आणि इथे थोडेसे शेंगदाणे टाकून छान अशी चटणी बनवलेली आहे. इतकी खमंग चटणी झालेली आहे आणि त्याचा वास तर इतका छान घमघम सुटलेला आहे, असं वाटतं किती खावं आणि किती नाही. कलर सुद्धा बघू शकता चटणीला खूप छान आलेला आहे. अशा प्रकारे चटणी तुम्ही नक्कीच बनवून ठेवा. तसेच बघा इथे लाडूचं प्रिपरेशन चालू आहे, सगळं सामान काढून घेतलेलं आहे. आई इथे एक एक करून सगळं भाजून घेत आहे. ह्याच्यामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत बघू शकता, इतके सारे मल्टीग्रेन्स वगैरे आहेत. हे लाडू खूप पौष्टिक आहेत, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतो. इथे डिंक वगैरे छान असं तळून घेतलेला आहे. मखाना सुद्धा छान असे तुपामध्ये आई भाजून घेत आहे. आज जरा पाऊस कमी आहे बघू शकता. तर कपडे वगैरे मी गॅलरीत मस्तपैकी वाळत घातलेले आहेत. छान असा पाऊस आज उघडलेला आहे, छान असं मस्त फ्रेश वाटत आहे. आणि बघू शकता इकडे बेडशीट वगैरे मी चेंज केले. वीरा बघा कसा लोळतोय.
कुकुल बाळ ग, ये माझे कुकुल बाळ. बघा आमचं कुकुल बाळ हो का, एवढी मस्ती करतो वीरा आजकाल, खूपच नटखट झालाय. आणि हे वीराचे पप्पा, वीराचे पप्पा गेले पळून, है ना वीरू? माझी लाडूली ग, आज मम्माला सुट्टी येणार आहे लाडूलीच्या, मम्माला सुट्टी आहे, गार्डन मध्ये जायचं हो.
तसंच आज ऑफिसला छुट सुट्टी आहे म्हणून बघा छान असं म्हटलं आज छान लाडू बनवून घ्यावे. तर इथे सगळे ड्रायफ्रुट्स वगैरे घेतलेले आहेत, मल्टीग्रेन्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, खारीक आणि इथे खडी साखरेचा वापर करणार आहोत आम्ही. तर मस्तपैकी सगळं मी छान असं वाटून घेणार आहे. त्यानंतर इथे खडी साखरेचे पाक बनवणार आहे, एकदम लाईट पाक बनवायचा आहे आणि छान असं त्याचे लाडू बनवून घेणार आहोत. हे डेली सकाळी उठल्यावरती आपण एक लाडू जरी खाल्ला ना, खरंच शरीरासाठी खूप छान आहे. मजबूत आपले हाडं वगैरे मजबूत राहतात, विटामिन्स वगैरे भरपूर प्रमाणात भेटतात ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने बघा आमचं लाडूचं सारण तयार झालं होतं आणि छान असे लाडूसुद्धा वळून घेतले. आणि त्यानंतर म्हटलं की थोडेसे झाडं आणली होती मी, चार चार तीन ते चार छान अशी झाडं आणलेली आहेत. आणि बघा छान अशी लावून घेतलेली आहेत कुंड्यांमध्ये. आता पावसाळा सुरू झाला आहे तर झाडं इतके छान मस्तपैकी वाढतात. तर बघा गुलाबाचं झाड आणलेलं आहे, आधीचं एक थोडं सुकलं आहे, त्याला कट केलं आहे. तर आता छान अशी छोटे छोटे पानं फुटत आहेत. सदाफुलीचं झाडंसुद्धा आणलेलं आहे, मला ते खूपच आवडतं कारण नेहमी वर्षभर त्याला फुलं लागत असतात, त्याच्यामुळे ते दिसायला इतकं सुंदर दिसतं आणि घरामध्ये एक सदाफुलीचं झाड तर नक्कीच असावं.
तर बघू शकता छान अशी माझी इथे गार्डनिंग छान अशी झालेली आहे. मला झाडं लावायला खूपच आवडतात. तर बघू शकता मी ते मस्तपैकी रोज गुलाबाचे वगैरे झाडं आणलेलं आहे आणि पिंक कलरचं गुलाब तर खरंच खूप सुंदर दिसतं. आणि इथे मी आता शेंगदाणे सगळे भाजून घेत आहे, कारण पावसाळा आलेला आहे. आपण शेंगदाणे डब्यात तसेच भरून ठेवले की त्याला बुरशी येऊ लागते, त्याच्यामुळे भाजून ठेवले ना तर खूप छान राहतात. तर ही टीप एक खूप महत्त्वाची टीप आहे, तुम्ही असे शेंगदाणे भाजून ठेवा जेणेकरून ते खराब होणार नाहीत. तसंच पावसाळा सुरू झाला आहे म्हटलं तळलेलं वगैरे किंवा असं काही बनवलं खमंग खायची खूप इच्छा होते. तर मी त्या विरूसाठी छान असा एक चिवडा करत आहे, मक्याच्या पोह्यांचा चिवडा करत आहे. त्याला असं चटरपटर खायला खूप आवडतं, त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी त्याच्यासाठी स्पेशल करूयात. तर इथे बघा मी मका छान असं मस्तपैकी तळून घेतलेला आहे मस्तपैकी आणि त्याला थोडीशी हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता लसूण वगैरे टाकून छान अशी फोडणी देऊन छान असा मखाना त्याच्यात मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. तर असं मस्तपैकी बघा माझा छान असा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. आणि म्हटलं चला बेडशीट खूपच घाण झालेले आहेत, पावसाळा आज मस्तपैकी जरा उघड पडलेला आहे, तर म्हटलं तर मस्तपैकी स्वच्छ धुवून दुसरे अंथरून घ्यावे. तर पहिलं बेडशीट काढून घेतलेलं आहे आणि मस्त दुसरं टाकून घेत आहे, कारण की जरा ऊन पडलं की जरा घर फ्रेश ठेवणं, घराला मस्तपैकी साफसुथरं ठेवणं हे खूप गरजेचं असतं, कारण पावसामुळे खूप दमट वास आपल्या घरामध्ये येत असतो, त्याच्यामुळे असं होऊ नये म्हणून कपडे व्यवस्थित सुकावे म्हणून ज्या दिवशी थोडं ऊन पडलं की मी जे मोठे अंथरुणं वगैरे धुवायचे असतात ते धुवून घेत असते. तर विरूची बघा लगबग चालू आहे इकडे, मम्मा काय करते आणि काय नाही म्हणून बघा मध्ये मध्ये करतोय आणि तो पण बेडशीट ओढतोय इकडून. तर मम्माला अशी छान अशी छोटीशी हेल्पसुद्धा करतोय विरू. बघा त्याला खूपच आवडतं मी काही करत असली की त्याला खूप इष्ट खूप म्हणजे असा इंटरेस्ट घेऊन करत असतो किंवा पाहत असतो की चला मम्मा आज काय करते इकडे म्हणून. आणि मी नवीन काही करत असले की तो खूप असं कौतुकाने पाहत असतो माझ्याकडे. तर बघा इकडून तिकडे तिकडून इकडे त्याचं चालू होतं. मी मस्तपैकी बेडशीट व्यवस्थित छान असं लावून घेतलेलं आहे, कारण की खूप मस्तच एकदम छान असं घर फ्रेश वाटतं आणि नेहमी अंथरुणं वगैरे आपले नेहमी वेळेवर स्वच्छ धुवावीत, जेणेकरून आपल्याला म्हणजे जास्त असं घाण पण वाटत नाही आणि स्वच्छता सुद्धा राहते. आणि लहान मुलं असलं शक्यतो स्वच्छता ठेवणं खूप गरजेचं असतं. तर विरू बघा मस्तपैकी फिरतोय आणि मस्त माझं बघा बेडशीट मस्तपैकी सा ठेवून झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी चाललेलो आहोत गार्डनला, कारण की आज सुट्टी आहे म्हटलं छान असं विराला तेवढंच फिरून आणावं आणि विरासुद्धा मस्त छान असा हॅपी होणार आहे. तर चला असं कसा वाटला आजचा vlog मला कमेंटमध्ये सांगा. असेच भेटूया नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.